श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणारे. 6 जुलैला आहे आषाढी एकादशी, सर्वांना माहिती आहे. म्हणजे पंढरपूरची म्हणजे यात्रा आहे, खूप वारकरी गेलेले आहेत. आळंदीहून पण ज्ञानेश्वरांची पालखी गेलेली आहे. आम्ही गेलो होतो पालखीला, पण त्या दिवशी म्हणजे मोबाईल घरीच राहिला माझ्याकडून, चार्जिंग नव्हती म्हणून. तर आम्ही गेलो होतो ज्ञानेश्वरीची पालखीचं आम्ही दर्शन घेतलं. खूप म्हणजे भाविक पायी जात असतात दर्शनासाठी, म्हणजे इतकी गर्दी होती. म्हणजे ज्ञानेश्वरांची इथून जेव्हा पालखी निघाली होती तेव्हा देहूची पण पालखी निघाली होती तुकाराम महाराजांची, पण त्यांच्या वेळेस खूप पाऊस होता. मग त्याच्यामुळे म्हणजे काही जाता आलं नाही. काही वारकरी आमच्या आजूबाजूला उतरले होते, मग त्यांच्यासाठी आम्ही चहा पाणी दिलं त्यांना. मग त्याच्यामुळे आम्हाला काही जाता आलं नाही. आणि म्हणजे पालखी खूप पुढे निघून गेली होती. पण दुसऱ्या दिवशी संत ज्ञानेश्वरांची पालखी होती, तर आम्ही गेलो होतो, पालखीचं दर्शन घेतलं. खूप भाविक आलेले असतात दर्शनासाठी, ज्ञानेश्वरांच्या पालखीचं दर्शन घेण्याने वारकरी निघालेले असतात पंढरपूरच्या रस्त्याला. खूप म्हणजे खूप असं वाटतं की आपण त्यांच्याबरोबर जावं, पण आपण संसारिक माणूस आहेत. आता ज्यांचं जमत असतं ते जातात, आपल्या मागे मुलं असतात, शाळा असते, तर म्हणजे सगळे असे जास्त करून तर म्हातारेच लोक वारीला गेलेले असतात, आपल्यासारखे खूप कमी असतात. काही काही फॅमिलीसोबत पण निघालेले असतात. पण चला, जेव्हा आपल्याला माऊली बुद्धी देतील तेव्हा आपण नक्की जाऊ. तर मला पण वाटत होतं की मी पण जाऊ वारीला, खूप मस्त वाटत होतं. तर चला, आता 6 जुलैला आषाढी एकादशी लवकरच 2-3 दिवसांनी. त्या अगोदर म्हटलं चला एक सेवा आहे तर ती तुम्हाला सांगूया म्हटलं. खूप प्रभावी अशी सेवा आहे. आषाढ महिना आहे, चातुर्मासला प्रारंभ होणार आहे. तर ह्या चातुर्मासमध्ये जर आपण विष्णू भगवानची सेवा केली तर खूप फलदायी ठरणार आहे. विष्णू भगवानची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि श्रावणामध्ये आपल्याला विष्णू भगवानची पण सेवा करायची आहे. तर चला, तर रविवारी आहे आषाढी एकादशी, तर आपल्याला म्हणजे सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे? खूप प्रभावी सेवा आहे. आणि आषाढी एकादशीला जास्तीत जास्त विष्णू भगवानांना प्रिय पिवळा रंग आहे. तर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल, टॉप असेल, जे काही असेल पिवळ्या रंगाचं तुम्ही वस्त्र धारण करू शकता. टॉप असेल, साडी असेल, तर पुरुषांनी कुर्ता वगैरे असेल, शर्ट असेल तर परिधान करायचं आहे. टी शर्ट असेल तर टी शर्ट पण तुम्ही घालू शकतात. पण जास्तीत जास्त आपण पिवळा कलर, कारण की विष्णू भगवानांना पिवळा कलर खूप प्रिय आहे, तर आपण पिवळं वस्त्र आपण धारण करू शकतो आषाढी एकादशीला. तर एक सेवा आहे, तर ती सेवा कोणती आहे? तर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर केव्हा करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठं बसायचं आहे, तर सांगणार आहे. तर बघा, व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, ते आपल्याला देवघरात बसून करायचं आहे. तर किती किती सकाळी, दुपारी, रात्री. तर आपल्याला आषाढी एकादशी एक दिवसीय आपल्याला करायचं आहे, फक्त एकच दिवस करायचं आहे.
काही काही 21 दिवस, 11 दिवस पण करत असतात, पण आषाढी एकादशी असल्यामुळे आपल्याला फक्त एकच दिवसाची ही सेवा करायची आहे आणि ठीक रात्री 12 वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. घड्याळाचा काटा इकडं पण जाऊ द्यायचा आणि तिकडं पण जायचं आणि ठीक बरोबर 12 वाजता आपल्याला सेवा करायची आहे. याच्यासाठी काही पाठ वगैरे मांडायचं नाही, आपल्याला फक्त देवघरात बसून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा, आव्हान करायचं आणि बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा माऊलींचा फोटो वगैरे असतो, म्हणजे विठ्ठल रुक्मिणींची आपल्याकडे मूर्ती असेल तांब्याची पितळाची कोणतीही देवघरात असते, तर नसेल कोणती तर आपले स्वामी महाराज आहे त्यांना स्मरण करून आपण म्हणजे ही सेवेला आपल्याला सेवा करायची व्यंकटेश स्तोत्राची. तर मी दाखवते व्यंकटेश स्तोत्राचा ग्रंथ किती मोठा आहे, किती वेळ लागणार आहे. जास्त काही वेळ लागत नाही, फक्त 10-15 मिनटं लागत असतात. तर तुम्हाला दाखवते व्यंकटेश स्तोत्र. हे बघा, व्यंकटेश स्तोत्र फक्त 10-15 मराठीमध्ये. श्री व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला पठण करायचे आषाढी एकादशीच्या दिवशी. म्हणजे आता 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, तर रात्रीच्या म्हणजे 5 तारखेच्या रात्री आपल्याला 12 वाजता ही सेवा करायची आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र ठीक बरोबर 12 वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे याच्यासाठी काही आपल्याला जास्त काही म्हणजे अशी पूजा मांडणी वगैरे करायची नाही आहे. देवघरात फक्त 12 वाजता दिवा लावायचा आणि गणपती बाप्पांचं नाव घ्यायचं, नमस्कार करायचा. सत्यनारायणचा फोटो असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, माऊलींचा फोटो असेल, नमस्कार करायचं, धूप दीप अगरबत्ती दाखवायचे, फुलं असतील तर फुलं अर्पण करायचे, केळं असतील तर केळं दाखवायचे, कारण की केळं हे पिवळे असतात म्हणून. शिरा केलेला असेल म्हणजे 12च्या आत तुम्ही शिरा पण करून ठेवू शकता, तर शिरा तुम्ही अर्पण करायचा आहे. तुळशीपत्र व्हायला विसरायचं नाही आहे, तुळशीपत्र ठेवायचं आहे. एक दिवस अगोदर तुळशीपत्र तोडून आणायचे. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडायचे नाही, आपल्याला 5 तारखेच्या रात्री ही सेवा करायची आहे, कारण की 5 तारखेला रात्री 12 नंतर दिवस बदलत असतो आणि 6 तारखेला आषाढी एकादशी, लगेच 6 तारीख, मग त्या दिवशी आपण रात्री 5 तारखेच्या रात्री आपल्याला ही सेवा करायची. खूप प्रभावी सेवा आहे. तुमच्या मनातील कोणती इच्छा पूर्ण नक्की होईल, 100% गॅरंटी देते. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. सेवा केलेली आपली वाया जाणार नाही आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, ज्या काही आपण सेवा करत असतो त्याचं एक दिवस आपल्याला फळ नक्की मिळत असतो आपल्या कर्मानुसार. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. हे बघा, जास्त काही, हे बघा, फक्त 15-20 मिनटं लागत असतात आणि मराठीमध्ये श्री व्यंकटेश ध्यानम हे आपल्याला पठण करायचं आहे.
आणि मग बघा, श्री व्यंकटेश स्तोत्रम. श्री गणेशाय नमा, श्री व्यंकटेशाय नमा. ओम नमो जी हेरंबा, सकळादी धूपारंभा, आठविनी तुझी शोभा, स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे नमन माझे हंसवाहिनी, वाघवरदे विलासिनी, ग्रंथ वदवाया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. बघा किती सुंदर वाटते. मला तर असं वाटत होतं पूर्ण वाचूनच घेऊ. खूप सुंदर वाटतं वाचायला, असं वाटतं म्हणजे मन रमून जातं, म्हणजे आपलं मन एकदम मस्त असं एकदम मला तर एकदम भारी वाटत होतं. असं वाटत होतं पूर्ण आताच वाचून घेऊ का काय. आणि ही सेवा मी करत असते जेव्हा गुरुवारी तर नक्की करायचं आहे, पण आषाढी एकादशीला आपल्याला नक्की करायचं आहे. तर देवघरात बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. केळं असतील तर केळं अर्पण करायचं, धूप दीप अगरबत्ती दाखवायचं, तेलाचा तुपाचा
हे बघा, ही सेवा आपल्याला नक्की करायची आहे. 5 तारखेच्या रात्री आपल्याला ही सेवा करायची, विष्णू भगवानची सेवा करायची आहे. आपण जी जास्तीत जास्त आषाढी एकादशीला विष्णू भगवानची सेवा आपल्याला करायची आहे. आणि विष्णू भगवानची जर 12 वाजता आपण सेवा केली ना, खूप फलदायी ठरत असते. खूप म्हणजे त्याचं फळ आपल्याला नक्की मिळणार आहे. तुमची कोणती पण मनातील इच्छा असू द्या, आपल्या आता इच्छा इतक्या इच्छा असतात आपण सांगू शकत नाही. आपलं प्रमोशन होण्यासाठी, आपलं करिअरसाठी, मुलामुलींचं स्थळ चांगलं म्हणजे चांगलं भेटण्यासाठी, ती आपली मुलगी असो मुलगी असो चांगल्या घरी गेली पाहिजे, तिला सुख शांती मिळायला पाहिजे. आता आपण बघतच असतो की बघा एखाद्या मुलीला कसं घराणं भेटतं. आपण ते वैष्णवी हगवण्याचं बघितलं असणार, किती छळ केला तिचा, शेवटी ती बिचारी मृत्यूच्या दारी गेली. तर प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आपल्या मुलीला चांगलं भेटायला पाहिजे. तर अशा काही सेवा आपण जर करत असतो तर एक दिवस आपल्याला देव खरंच आडवा येत असतो आणि आपल्या कर्मानुसार आपल्याला त्याचं फळ पण मिळत असतो. तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा, आपली जी पण मनातील इच्छा असेल ती पूर्ण होईल. कोर्टात एखादी केस असेल ती आपल्याला म्हणजे जिंकू शकत नसतील, आपण हारण्याचा याच्यावर असतो, तर आपलं म्हणजे केव्हा जीत होऊन जाईल. तुम्ही फक्त एकदा ही सेवा करून बघा. कर्जबाजारी असणार, एखादा व्यवसाय टाकलेला असतो, आपला चालत नसतो, तो कोणत्या रूपाने देव म्हणजे कोणत्या रूपाने कोणत्या याच्याने आपलं काही प्रगती होईल सांगता येत नाही, आता दाखवेल तर सांगता येत नाही. तर देव प्रत्यक्ष भेटत नसतो, माणसा माणसामध्ये देव असतो. आणि
देव कोणाच्या नाही कोणाच्या रूपाने आलेला असतो आणि आपल्याला चांगला मार्ग दाखवत असतो. आणि आपली आर्थिक परिस्थिती असेल, अडीअडचणी असेल तर सोडवत असतात. प्रत्यक्ष काही जणांना अनुभव पण आलेले आहेत व्यंकटेश स्तोत्राचं. तर तुम्ही नक्की ही सेवा करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरायचं नाही आहे. नवीन नवीन अशाच व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. ज्या काही मी सेवा करत असते त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मी पण नक्की ही सेवा करणार आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेली. श्री स्वामी समर्थ.